बागेत राहतात, हिरवी झाडे बागेत राहतात, तसेच तुमच्यासारखे गुरुजी आजही मनात राहतात, आजही मनात राहतात. यानंतर मी सादर आमंत्रित करते खुशी.
नमस्कार, माझे नाव खुशी. मी वर्ग सातवी शिकते. आज पाच सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. सर्वप्रथम सर्वप्रथम मी सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. मित्रांनो, सर्व मी जेव्हा पहिलीत होते तेव्हा बोटाला बोटाला बोट धरून मला पहिलं अक्षर लिहायला वाचायला शिकवलं. मला बोटाला बोट धरून माझ्या बोटाला बोट धरून मला पहिलं अक्षर लिहायला वाचायला शिकवले, तेच माझे गुरुजी, तेच माझे गुरुजी. मित्रांनो, गुरुजी गुरुजी आपल्याला पहिलं अक्षर लिहायला शिकवतं, वाचायला शिकवतं आणि जेव्हा आपण काही चुकी चुकी चुका केली तर त्यांना न रागवता आपल्याला प्रेमाने जवळ घेऊन प्रेमाने जवळ घेऊन घेऊन ते ते सांगतात आणि गुरुजी फार महत्त्वाचे असतात. मित्रांनो, माझ्या आयुष्यात सर्वप्रथम आलेली गुरुजी म्हणजे मा युवराज माने सर. त्यांनी मला मी जेव्हा मी जेव्हा चुकी चुके चुका चुकीने चुकीच्या मार्गाने गेले तेव्हा मला त्यांनी त्यांनी समजावून सांगितलं की बेटा, तू असं काही करू नकोस आणि तू शिक, तू खूप मोठी हो. आणि मला सांग माझे गुरुजी सांगायचे की बाळा, तू तू पुढे काहीतरी होशील अशी मला वाटतं आणि माझे गुरुजी मला फार आवडतात. मित्रांनो, खरंच कुंभार जसं त्यांच्या मडक्यांना आकार देतो तसंच आपले गुरुजी आपल्या मुलांना आकार देतो. हिरवी झाडे बागेत राहतात, तसेच तुमच्या सारखे गुरुजी मनात राहतात, तसेच तुमच्यासारखे गुरुजी मनात राहतात. धन्यवाद.